700 अंकांनी सेन्सेक्स वाढला आणि 82,755वर बंद झाला. तर निफ्टी 200 अंकांनी वाढून 25,244वर गेला. तर बँक निफ्टीमध्ये 159 अंकांची वाढ झाली. आज दिवसभरात मिड आणि स्मॉल कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये चांगलीच वाढ झाली. दुसरीकडे डॉलरच्या तुलनेत रुपया आज 13 पैशांनी मजबूत झाला. इस्रायल आणि इराणमधील युद्धबंदीच्या बातमीमुळे भारतीय आणि जगभरातील अनेक शेअर बाजारांमध्ये वाढ झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशी आज भारतीय शेअर बाजारात वाढ झाली. खाजगी बँका वगळता अन्य सर्व निर्देशांक आज हिरव्या रंगात होते. IT आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील शेअर्सची मोठी खरेदी झाली. दिवसभरात सेन्सेक्स 700 अंकांनी वाढून 82,755वर गेला. तर निफ्टी 200 अंकांनी वधारला आणि 25,244वर बंद झाला. तर बँक निफ्टी 159 अंकांनी वाढून 56,621वर बंद झाला. Titan, Infosys, Bharti Airtel, M&M, TCS या शेअरमध्ये सर्वाधिक खरेदी झाली. निफ्टी मिडकॅप निर्देशांक 0.44 टक्क्यांनी तर निफ्टी स्मॉल कॅप निर्देशांक 1.49 टक्क्यांनी वाढला. दुसरीकडे डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया आज 13 पैशांनी मजबूत झाला. त्यामुळे 85 रुपये 92 पैसे म्हणजे 1 डॉलर असा आजचा दर आहे.